हॅलो, आमचे आदरणीय दामोदर विठ्ठल गायकवाड, व्यंकटेश ट्रान्सपोर्ट पुणे हे मालक आहेत. हॅलो, हे आमचे आदरणीय नवनाथ गायकवाड समाजसेवक आहेत. त्यांनी खूप सुंदर असं समाजसेवा करतात. तर मला का म्हणायचे आहे, दामोदर गायकवाड यांनी या समाजामध्ये खूप काही देणगीच्या स्वरूपातून अनेक दानशूर या माध्यमातून त्यांनी खूप सुंदर असं काम केलेलं आहे. आणि या कामाची पावती आणि या हलगरवासियांना, आपल्या बौद्ध समाज बांधवांना त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आहे. तरी कसं गायकवाड साहेब, तुमची थोडक्यात माहिती द्या.
मी दामोदर विठ्ठल गायकवाड हलगरा इथला आहे. सध्या आता एक पुण्याला आहे. आणि मला आमच्या गावचे कार्यकर्ते नवनाथ गायकवाड, नरसिंग ठोंपे, अशोक ठोंपे हे 5-6 जण गटून मला असं सांगितले की असं असं ह्या कार्यक्रमाला तुमच्याकडून काय हवं आहे, म्हणून त्यांचं ऐकून मी ह्यांना थोडीफार मदत केलेली आहे. हां, फाउंडेशन बनविण्यासाठी पुतळ्यासाठी ते थोडीशी मदत केली मी. आणि मी राहायला मी पुण्याला आहे. आणि हे कार्यकर्ते एवढे चांगले आहेत की त्यांनी सांगितलं की मी कधी बी कुठल्याही कार्यक्रमाला मी येतो आहे. आणि
मग
हां, आमच्या वडिलांनी बी पुतळ्यासाठी, वडील आणि आमचे भाऊ शिरपती गायकवाड ह्यांच्यामुळंच पुतळा आलेला आहे इथं. आणि इथं फोटो असल्यामुळं ते पुतळ्याचं काम मदत केलेलं आहे आपण.
म्हणजे तुमचे वडील विठ्ठल गायकवाड हे 82 बांधकाम विभागामध्ये,
विठ्ठल गायकवाड, हां, जिल्हा परिषद, हां, जिल्हा परिषद 82 हे बांधकाम खातं जिल्हा परिषद, हां, गँगमॅन म्हणून ते, हां,
बांधकाम खात्यामध्ये त्यांनी ड्युटी गँगमॅन म्हणून त्यांनी ड्युटी केली.
ड्युटी केली, बरोबर.
खूप सुंदर आहे.
हां,
तरी तुम्ही एक छोट्याशा घरट्यातून आणि तुम्ही शहराकडे जाण्याचा प्रयत्न केला, प्रवास केला.
हां हां,
तुम्ही खूप हलाखीच्या परिस्थितीमधून तुम्ही त्या शहराकडे जाऊन
हे वैभव प्राप्त केलं.
एक वस्त्र असताना अंगावर तुम्ही प्रवास केला, मग तुम्ही काय काय प्रयत्न केले?
हां. तिथं गेल्या मी गाव सोडून गेल्यानंतर मी वाघकुस्ती इथं छप्पर घालून राहील तर किन्नरी करत होतो.
उद्या उद्या
हो,
मग किन्नरी केल्यानंतर ड्रायव्हिंग झाली. ड्रायव्हिंग झाल्यावर ड्रायव्हर राहिलो 10-15 वर्ष. त्याच्यानंतर मी गाडी घेतली एक. त्याच्यानंतर मग दोन झाल्या, दोन तर चार झाल्या. आता स्वतः ट्रान्सपोर्ट टाकून आहे.
बाबासाहेबांच्या कृपेने.
बाबासाहेबाच्या आशीर्वादानं आहे.
खरोखरच तुम्हाला बाबासाहेबांच्या भगवान बुद्धाच्या आशीर्वादाने हा सर्व काही उद्योग हा लाभलेला आहे. तरी नवनाथ गायकवाड, तुम्ही काय सांगते या बाबतीमध्ये?
मी साहेब, मी दामोदर गायकवाड साहेबांना इथलं काम इथं का होतं आहे, एक फूट होती, इथे एक फोटो होती. फोटो असल्यानंतर काय केलं की आम्ही असंच एक संकल्पना निर्माण झाली की आम्ही एक दानशूर माणसं आम्ही निवडले आणि आयुष्यमान दामोदर गायकवाड साहेबांकडे गेलो. त्यांना म्हणलं की बाबा, तुमच्या वडिलांनी तुमच्या वडिलापासूनचं पुतळ्यामध्ये योगदान आहे. तुमच्या वडील आम्ही लहान लहान बारीक होतो, आम्हाला लहान होतो बिलकुल, एक 4-5 वर्षाचे होतो. त्या टायमाला त्यांचे वडील त्या बाबासाहेबांच्या प्रतिमेला दररोज पाणी घालायचे, हार घालायचे. आणि आम्ही त्यांना म्हणलं की बाबा, तुमच्या घरातून, तुमच्या कुटुंबातून ह्या सामाजिक कार्यासाठी चांगलं योगदान आहे आणि तुम्ही ह्या कार्यासाठी हातभार लावून तुम्ही एक एवढं विधायक कार्य करा. असं म्हटल्यानंतर त्यांनी हा म्हणले आणि पुतळा फाउंडेशन बनण्यासाठीचं पूर्ण जे स्ट्रक्चर आहे त्यांनी त्यांच्याकडून करून दाखवले आणि बाकीची रूपरेषा सगळ्याच्या सहकार्यातून आम्ही करून दाखवलेली आहे. आणि म्हणून हे या ठिकाणी हलगरा नगरीचं बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराचं वैभव या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
मला का म्हणायचे आहे, तुम्ही समाजसेवा करत असता,
होच, हां
तुम्ही पूर्वीपासून हा तुम्हाला समाजसेवेचा छंद आहे आणि आवड आहे, ते आवड कशी प्राप्त झाली तुम्हाला?
हां हां. असं आम्ही कसं चळवळीमधून वाढलेले आहोत. आम्ही बघायचं लहान लहान असताना पूर्वीचे जे आता दामोदर विठ्ठलराव गायकवाड, अर्जुनराव टोंपे, पुन्हा अंबादास गायकवाड, ही जी पूर्वीचे माणसं होते, ही त्यांनी त्यांचं कार्य बघायचं आम्ही आणि प्रभावित व्हायचं आणि त्यांच्या ह्या कार्यातून आम्ही ऊर्जा घेतली आणि त्याच्याप्रमाणे आम्हाला एक बाबासाहेबांच्या विचाराची आवड निर्माण झाली.
हां,
आम्ही शैक्षणिक काम करत करत आपलं सोशल वर्क करत करत ते काम करत आहोत.
मग पूर्वी तुम्ही शिक्षण
हां.
लहान वयामध्ये आणि कितीपर्यंत शिक्षण झालं तुमचं?
माझं BA third इयरपर्यंत झालं आणि हे करत असताना आम्हाला एक आवड निर्माण झाली धम्माच्या कार्याची.
खरोखरच आमचे आदरणीय नवनाथ गायकवाड आणि दामोदर गायकवाड व्यंकटेश ट्रान्सपोर्ट पुणे यांनी खूप असं सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या प्रवासातला आणि आनंदाच्या दिवसाचा हा सर्व त्यांनी मजकूर दिलेला आहे. आणि आम्ही गायकवाड साहेबांचं आणि नवनाथ गायकवाड साहेबांचं, दामोदर साहेबांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि जय भीम, नमो बुद्धाय. धर्मराजा यूट्यूब हलगरा या माध्यमातून त्यांचं स्वागत झालेलं आहे आणि त्यांची मुलाखत झालेली आहे. खरोखरच धन्यवाद. जय भीम.